मराठी भयकथा, हडळवाडीची सावली. गावापासून काही अंतरावर असलेल्या हडळवाडी या निर्जन जागेबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जात. कोणी म्हणे तिथे रात्रीच्या वेळी विचित्र सावल्या दिसतात, तर कोणी म्हणे तिथून आल्या गेल्याला अज्ञात शक्तीचा भास होतो. सुरुवात. संदीप हा तरुण पत्रकार आपल्या मित्रांसोबत या जागेचा शोध घ्यायचे ठरवतो. गावात पोहोचल्यावर त्याने तिथल्या वयोवृद्ध लोकांकडून हडळवाडीबद्दल ऐकले. अनेक वर्षांपूर्वी त्या जागी एक विधवा स्त्री राहत असे, जिला गावकऱ्यांनी जादूटोणाच्या आरोपाखाली मारून टाकले होते. तिच्या आत्म्याचा बदला घेण्यासाठी ती जागा शापित झाल्याचे समजले. रात्र झाली. संदीप आणि त्याचे मित्र हडळवाडीत पोहोचले. दूरवर एक मोडकळीस आलेलं घर दिसलं. हळूहळू ते घराच्या दिशेने गेले. घराजवळ पोहोचताच जोरदार वारा सुटला आणि अचानक कोणीतरी हळू आवाजात हसल्याचा भास झाला. मित्रांनी एकमेकांकडे भीतीने पाहिले. भयावह क्षण. त्या घरात शिरताच समोर एक मोठा आरसा दिसला. त्या आरशात त्यांना एक अस्पष्ट सावली दिसली. एक बाई लांब केस, पांढरा फाटलेला साडी घातलेली आणि रक्ताळलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे रोखून पाहत होती. तेवढ्यात दरवाजाच्या दिशेने एक भयंकर किंकाळी ऐकू आली आणि घराच्या भिंती हादरू लागल्या. मित्रांची पायाखालची वाळू सरकली. भीतीने थरथर कापणाऱ्या संदीपने मागे वळून पाहिले तर ती सावली आता त्यांच्या दिशेने येत होती. सुटकेचा प्रयत्न. भयभीत होऊन ते सगळे घराबाहेर धावले. परंतु बाहेर आल्यावरही त्यांना जाणवले की काहीतरी त्यांच्या मागेच आहे. त्यांच्या गाडीकडे धावत असतानाच अचानक एका मित्राचा आवाज बंद झाला. संदीपने मागे पाहिले, तो मित्र जमिनीवर कोसळला होता. त्याच्या अंगावर नखांचे खोल व्रण होते. शेवट. कसंबस त्याला उचलून गाडीत टाकत ते गावाकडे परतले. गावात पोहोचल्यावर ते शुद्धीवर आले, पण त्या मित्राला मात्र काही आठवत नव्हते. गावकऱ्यांनी सांगितले की ज्यांनी हडळवाडीत प्रवेश केला त्यांना ती सावली आयुष्यभर त्रास देते. त्या घटनेनंतर संदीप आणि त्याचे मित्र कधीही त्या भागाकडे फिरकले नाहीत. मात्र रात्रीच्या वेळी त्या घराकडून अजूनही कुजबूज आणि भयावह किंकाळ्या ऐकू येतात. समाप्त. तुम्हाला ही कथा कशी वाटली? अजून एखादी वेगळी